पेठवडगाव इथल्या तांबवे वसाहत परिसरातील स्मशानभूमी शेजारी भानामतीचा प्रकार उघडकीला आलाय. एका बुट्टीमध्ये लिंबू, दोरा, भात, तांदूळ, ब्लाऊज पीस, काकण, हळद कुंकू, मंगळसूत्र, काळ्या भावल्या यांसह जिवंत कोंबडा आढळलाय. याबाबत परिसरात भीती व्यक्त होत असून नागरिकांमध्येही संताप निर्माण झालाय. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहराच्या हद्दीतील तांबवे वसाहती शेजारी असणाऱ्या स्मशानभूमीलगत एका काटेरी बाभळीच्या झाडाशेजारी एक बुट्टी आढळून आली असून त्या बुट्टीमध्ये लिंबू, दोरा, भात, तांदूळ, ब्लाऊज पीस, काकण, हळद कुंकू, मंगळसूत्र, पाच ते सहा काळ्या भावल्या, नारळ, उदकाडी, गुलाल, पांढरे कापड, केसांना बांधायचा बो, फुले यांनी गच्च भरलेली बुट्टी आढळून आली आहे. त्या परिसरातच एक जिवंत कोंबडाही सोडण्यात आला होता. त्या कोंबड्याच्या एका पायाला काळ्या दोऱ्यानं काहीतरी बांधलेलं होतं. स्मशानभूमीच्या दुसऱ्या बाजूला एका कापडात नारळ बांधलेला आणि लिंबू अशा वस्तू टाकल्या होत्या. हा प्रकार आज सकाळी उघडकीला येताच तांबे वसाहतीतील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हा अघोरी प्रकार पुन्हा घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचीही शक्यता वर्तवली जातीये. पोलीस प्रशासनानं यामध्ये लक्ष घालून संबंधितांचा शोध घ्यावा आणि कडक कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांतून होतीये.